हे घे साड्या, हे घे साड्या.
हे तुम्ही लोक काय करताय?
बघा ना, एवढ्या साड्या असून सुद्धा तुमच्याकडून साड्या मागत राहते.
एवढ्या साड्या माझ्या बायकोकडे आहेत, तरी पण ती साड्या मागते.
ठीक आहे, माझे ड्रेस पण घे.
हां, किती 50 ते 60 साड्या असतील.
काय 50 ते 60 साड्या नाही,
हां,
नाही, 23 आहेत.
20 साड्या जाऊ घे, 20 22 23 साड्या.
23, 2 3 2 3 हप्तेच काय मध्येच?
मग नाही नाही,
हां, किती खोटं
बाकीच्या तुमच्या पोरींना ड्रेस शिवण्याची
जर सांगितलं की साडी घ्यायला चौकशी करा.
बोलावं बायकोने समजत नाही.
कपाट एवढा
आणि व्हिडिओ काढायला फक्त 1-2 साड्या वापरते, जसं की मला माहिती नाही साड्या किती आहेत त्याच्याकडे. हां,
साड्या किती आहेत माहिती नको पडायला म्हणून कपाट काढायला लावला. किती आहेत माहिती पडायला पाहिजे म्हणून.
बघा आता तुम्हाला मी दाखवतो किती बॉक्स भर आहेत ते साड्यांचे.
मम्मीला एवढ्या घरात या.
काय नाही, बॉक्स भरले.
1 2 3 इथे ड्रेस शिवून झाले आहेत त्या
काय नाही.
नाही इथे ड्रेस आहे.
कपड्यांचे, आणि इथे साड्यांचे ड्रेस शिवलेले आहेत. तर बघा मित्रांनो,
सत्य आहे, किती वाजली कुकरची.
20 वर्ष आला, फक्त 23 साड्या माझ्या आईकडे. बोला.
50 पाहिजेत का?
हा, नेहमी एक एक नेसायला हो, किती मस्त वाटत.
मग
माझ्याकडे फक्त 2 ड्रेस आहेत. आता बोल, म्हणजे 10 वर्षात एक.
नाही, एक शर्ट.
10 वर्षाला एक.
हा,
हां,
हो, तुम्ही पण नवीन नवीन घेऊ शकता.
ते पण वर्षभर.
कधी?
तुमचा बोनस झाल्यावर.
आता पप्पांचा बोनस कधी होणार?
चला मित्रांनो, आमच्या चॅनलचं नाव आहे world
वर्षातून एकदा.
World of
of Janu and family. तर कृपया करून आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. Bye bye, good night.
वाढवत दिसते मला. हा,
पप्पा बोलले का साड्या काय होता?
म्हणून काय पप्पाला दाखवते काय साड्या या काढून काढून?
मग नको ना, नको, रोज रोज साड्या मागते.
काय दाखवायला नको?
बघा बायकोची आणि माझ्या मुलगीचे भांडण चालू आहे आणि
मागे चला,
साड्या एवढा घालता येतात काय बोल?
मस्तपैकी त्यांची टिंग टवाळी चालू आहे आणि
तू घालतेस का?
घालते.
त्या भांडत नाही आहेत, प्रेमाने भांडतात.
आम्ही
जसं की वाटतं माझी बायको घर सोडून निघाली.
हो हो, जाते जाते घर सोडून.
पण काय गेले तर चालू असतं, पण आता दुसरी बायको भेटत नाही ना.
घर सोडून आता पोरींची तंगी आहे.
एवढी हौस आहे वाटत म्हातारपणी.
हां, आमच्या अजून लग्न होत नाहीत आणि आमच्या भाच्यानं अजून मुलगी भेटत नाही, तर मला कोण देत?
पोरांची लग्न होत नाही माझ्या, आणि यांना दुसरी बायको पाहिजे. एवढा समजतो. अजून पोरं राहिले तर अशीच बिना लग्नाची.
काय नाही, एवढा एवढा आम्ही हँडसम आहे तर 10 लोक पाठी लागतील आत्ताच्या आत्ता
हो तर काय
एवढी पोरं हुशार असून आपल्याला
लावायची पण.
मोठे
आणि तुम्हाला कोण आहे ते कसं
काय कसं?
कसं म्हणजे तुम्हाला साड्या पाहिजे तुला म्हणून मी थांबलो इथे आता. आणि गेलो असतो.
अच्छा,
आणि आता युरोप, अमेरिका, लंडनमध्ये गेलो असतो माहिती आहे का?
हो, तिकडे काय करायला गेल्या असतात?
मग
तिथे इथे बसवतो भीक मागितली असती
हा,
तुमच्या आयुष्यातली मोठी चूक सांगतात आहे.
हिच्याशी लग्न करून.
तिच्या आता
<laughs>
अगं मी बोलली आयुष्यातली मोठी चूक सांगतात काय पप्पा?
Thank you मित्रांनो.
बघ तरी.
बघा मुलगीची आणि आईची भांडणं कशी असतात ती, हे प्रेमाची भांडणं आहेत.
आणि तुझी कुठले
माझी नाही,
तरी पण तुझ्या आयुष्यातली
चला गुड नाईट, thank you, धन्यवाद.
तुझ्या बापाशी लग्न केलं म्हणून मी आनंदात आहे.
काय सांगतेस काय?
मग काय काय.